भाऊ खासदार आपल्यासोबत जोडले गेले ओमराजे निंबाळकर ओमराजे ऐकला सरकारच्या वतीनं सांगितलं जातं आम्ही किती पैसे दिले सरकारला सरकार, नै, नै, सरकार आहे मला तुम्हाला स्पष्टपणे सांगायचंय की अकरा हजार रुपये क्विंटल न विकलं जाणार सोयाबीन शेतकऱ्याला तीन हजार रुपये ते साडेतीन हजार रुपयाने विकायची पाळी केवळ केंद्र सरकारनं डीओसी आयात केल्यामुळे त्या ठिकाणी आली मला आपल्या माध्यमातनं सांगायचं ते सांगतायत की के खरेदी केंद्र सरकारनं चालू केली हामीव खरेदी केंद्रामध्ये फक्त वीस टक्के शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी केलंय ऐंशी टक्के शेतकऱ्याचं सोयाबीन तसंच राहिलंय ऑनलाईन नोंदणी केलेली असताना सुद्धा केंद्र सरकारनं त्या खरेदीला मुदतवाढ दिली नाही मी स्वतः अनेक खासदारांना घेऊन सिंग चव्हाण साहेबांना भेटलो त्यांना ही वस्तुस्थिती लक्षात आणून दिली की एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑनलाईन नोंदणी शेतकऱ्यांनी केली आहे ती खरेदी होत नाहीये आणि हे जे सांगताय ते अतिशय चुकीचं आहे शेतकऱ्याचं क्विंटल मागे सात ते आठ हजार रुपयाचं नुकसान हे केवळ केंद्र सरकारच्या धोरणामुळे झालेलं आहे आणि हे अतिशय दुर्दैवी आहे आता जे म्हणलं जातं की आम्ही हमी भाव त्या ठिकाणी सोयाबीनचा वाढवला पण खरेदी किती केला आपण सोयाबीन हमी हमी भाव वाढवून आणि आज त्याच शेतकऱ्याला केवळ त्यानं उत्पादित केलेला शेतमाल त्या ठिकाणी त्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळं स्वतःचा प्रपंच तो शेतकरी चलू शकत नाही म्हणून आत्महत्या करावी लागते इतकी वाईट वेळ त्या शेतकऱ्यावर आलेल्या असताना त्या शेतकऱ्याला जे त्यांनी वचन दिलं होतं सरकारनं विधानसभेच्या निवडणुकीत की आमचं सरकार त्या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्याचा सात कोरा करू शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी देऊ मला वाटते त्या आश्वासनाचा विचार आता सरकारनं करायची वेळ आली आहे आणि आज जे बच्चूभाऊ त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत माझ्या मल, मला असं म्हणायचंय की हा कुठला राजकीय मुद्दा करण्यापेक्षा खरंच त्या शेतकऱ्याला त्या कर्जमाफीची गरज आहे तो जगूही शकत नाही इतकी त्याची बिकट अवस्था झालेली आहे आणि ती कर्जमाफी सरकारनं द्यायला पाहिजे बडेजी मला आपल्याला विचारायचंय आज अंबुजा सिमेंटच्या पोत्याचा भाव अडीचशे रुपयाचा चारशे चा रुपयाला गेला हो। तिथं केंद्र सरकार का, का नियम लावत नाही हो कुठलं की नाही नाही तुम्ही सिमेंटचं सिमेंटचा पोता आदांनी ना चारशेला विकायचं नाही तिथं अडीचशेलाच विकलं पाहिजे म्हणून शेतकऱ्याचं सोयाबीन अकरा हजार रुपयाला गेल्यावर के केंद्र सरकारला महागाई वाढल्यासारखं सर वाटतं का त्यावेळेस का केंद्र सरकार म्हणत नाही अरे ती स्वतःच जीवन त्या ठिकाणी व्यतीत करण्यासाठी स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी ती बिचार त्या ठिकाणी त्या शेतात मरतय आणि त्याचं सोयाबीन अकरा हजारला गेलं की तुम्ही लगेच अशा पद्धतीनं त्याला मारणारी धोरण आणता डीओसी आयात करता आणि त्याचं सोयाबीन तीन हजार रुपयांनी विकायला त्याला मजबूर करता मला वाटतं अतिशय दुर्दैवी आहे त्या ठिकाणी सरकारनं स्वतःला दिलेल्या आश्वासनाचं त्या ठिकाणी आठवण ठेवून ताबडतोब शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जमाफी दिली पाहिजे आणि बच्चू भाऊ त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी या एका मुख्य उद्देशानं उपोषणाला बसलेले आहेत ठीक आहे शिवराजिं मी गांभीर्यानं घ्यावं नक्की नक्की मी विचारतो सरकारच्या प्रतिनिधींना इथं विचारतो तुम्ही आश्वासन दिलं सहा महिने झालेत काल सरकार आलं आणि आज उठून कोणी तुम्हाला म्हणत नाहीये काय झालं तुमचं आश्वासन सहा महिन्यानंतर विचारलं जातंय अंमलबजावणी कधी असं आहे की शासनानं निश्चितपणे शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे परंतु आपण बघितलं असेल की शेतकऱ्याचं या ठिकाणी लाईट बिल पूर्ण शंभर टक्के माफ करण्याचं काम सरकारने केलं त्याच पद्धतीनं आता मुख्यमंत्री लाडकी संदर्भात त्या ठिकाणी त्याला अनुदान देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे शेतकऱ्याला आपण बघितलं असेल की के आता केंद्र सरकारचं या ठिकाणी अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं राज्य सरकारचं दिलं जातं अशा विविध अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी शेतकऱ्याच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातनं राबवल्या जात आहेत आणि निश्चितपणे कर्जमाफीचं या ठिकाणी शासनात तशा प्रकारचं केलेलं आहे परंतु ज्या पद्धतीनं इथं आता बाकीचे इतर जे काही प्रश्न चालू आहेत ते शेतकऱ्याचे कर्जमाफी करण्याचं काम सरकार निश्चितपणे येत्या काळामध्ये करेल अशा प्रकारचं आम्हाला सर्वांना त्या कधी विश्वास आहे कधी मला सांगा तुम्ही शेतकऱ्यांच्या साठी कर्जमाफी करणार आहात आज तो अडचणीत आहे आज त्याला मदतीची आवश्यकता आहे पहिली गोष्ट तर त्याला शेतकरी कर्जमाफी मागण्याची वेळच काय येते तर तिथं भाव त्याला मिळत नाहीये तो चहू बाजूनच संकटात सापडलाय म्हणून त्याच्यावर ही वेळ आली आहे त्याला तर ही गरज पडणार तुम्हीच दिलंय ते आश्वासन मग ते त्याची पूर्तता करावी लागेल ना आज आपल्याला माहिती असेल की शेतकऱ्याच्या धान्याला एम एस पी लागू करण्याचं काम येतो तुमच्याकडे फक्त एक प्रश्न येतो तुमच्याकडे या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे मागणी सरकारच्या काळामध्ये कधी या ठिकाणी अशा प्रकारचं एमएसपी लावण्याचं काम आतापर्यंत केलं नव्हतं ते करण्याचं धडक एमएसपी किती वेळा तुम्ही सांगता खरेदी केली का लातूर मध्ये सांगा किती गाडा शेतकरी सांगायचा तारीख म्हणून खरेदी केली त्यांनी तारीख दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांना जाहीरनामा केला होता पन्नास टक्के नफा धरून एमएसपी भाव काढला जाईल च्या स्वामीनाथन आयोगानं हे म्हटलं होतं का जेपर्यंत उत्पन्न वाढत नाही ते उत्पादन वाढण्यात काही फायदा नाही पन्नास टक्के नफा धरून भाव काढला जातो का तुम्ही दोन हजार चौदा मध्ये हे तुमच्या जाहीरनाम्यात होते आहे त्याचा विसर पडला पन्नास टक्के नाही हो पंधरा टक्के नफ्यानं भाव भेटत नाही त्यांना थोडस विसर भाव पडलेला आहे किमान थोडस तरी त्या शेतकऱ्याप्रती भाजपची एवढी निष्ठा नोका ठेवू पक्षाची थोड थोडी तरी थोडी तरी शेतकऱ्याची ठेवा ना भाऊ थोडी तरी किती खोटे बोलणार हो तुम्ही तुम्ही दोन हजार चौदाच्या जाहीरनामा आहे पन्नास टक्के नफा धरून भाव कडून माझा जाहीरनामा आहे तुमचा किती लबाळ बोलणार पण भाऊ एक मुद्दा राज्याचे अर्थमंत्री सांगतायत की माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का मी आश्वासन दिले हे काय भाषा आहे काय समजायचं शेतकऱ्यांनी याच ज्यांनी कर्जमाफी द्यायची आश्वासन पूर्तता करायची ते म्हणतात माझ्या भाषणात ऐकलं दादाची दादा अजित दादाची दादा दादाची दादागिरी मुख्यमंत्र्यासोबत चालत नाही मग ते काय बोलणार आहे काय बोलणार आहे ओके okay. ठीक आहे ओमराजे मला सांगा ज्या पद्धतीनं ही आश्वासन पूर्ती करण्यासाठी एक सातत्यानं सांगितलं जातं आम्ही लाडकी बहीणला पैसे देतोय काही सांगितलं आता लाडकी बहीण योजना हे इथल्या सरकारच्या बोकांडीवर बसले का आणि आता ती खूप मोठी अडचण ठरतीये का मला आपल्याला सांगायचंय की त्यांनी लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये देतो म्हणून सांगते अहो अकरा हजार रुपयाचं सोयाबीन शेतकऱ्याला जर तीन हजार रुपयाने विकायची पाळी आली तर एका क्विंटलला किती नुकसान झालं शेतकऱ्याचं साधारणतः आठ हजार हो। रुपयाचं एक क्विंटलला आठ हजार रुपयाचं जर नुकसान पकडलं तर आपण नुसतं अल्पपुधारक शेतकऱ्याचं बघू सरासरी आठ क्विंटलचा जरी उतार पकडला एका एकरातला तरी आठ पंचे चाळीस म्हणजे चाळीस क्विंटलला आठ हजाराचं नुकसान जर आपण पडलं पकडलं तर आठ चौक बत्तीस म्हणजे तीन लाख वीस हजार रुपयाचं नुकसान त्या शेतकऱ्याचं त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे होते आणि पंधराशे रुपये कुणाच्या तोंडावर मारायला लागले तुम्ही मागे होते करताय डीओसी आयात करून अकरा हजाराचा भाव तुम्ही साडेतीन हजाराला आणताय आणि तुम्ही पंधराशे दिल्याचा मोठेपणा सांगता का सर तीन लाख वीस हजाराचं नुकसान मोठं आहे का पंधराशे रुपये जास्त आहे ठीक आहे आपल्यासोबत आता पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत शेतकरी नेते रविकांत तुपकरजी रविकांतजी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय काहीतरी तांत्रिक अडचण होती आवाज येत नव्हता तुमच्यापर्यंत ये हो येतोय येतोय हा ऐकलं तुम्ही सरकार आता सांगते की लाडकी बहीणचे दीड हजार रुपये आम्ही देतोय आता लाडक्या बहीणच्या दीड हजारासाठी शेतकरी कर्जबाब माफीचा जो निर्णय आहे तो काही आता एवढ्यात होणार नाही असं एक प्रकारे सांगितलं जात आहे बघा वाक्य काय काय आलेत या कर्जमाफीच्या बद्दलची राज्याचे कृषी मंत्री काय सांगतायत कृषी मंत्र्यांचं वाक्य तरी आहे की यांना कर्जमाफी दिल्यानंतर हे लग्न करतात आणि हे करतात म्हणजे यांना द्यायचंच नाहीये दुसऱ्यांदा ते असं म्हणतात ओसाडगावची आम्हाला पाटील की दिलेली आहे हे काय दर्शवत अजित पवार म्हणतात माझ्या भाषणात तुम्ही कधी ऐकलंय का हे पळ काढतायत का हे बघा मी आज बच्चू भाऊनची भेट घेतली आणि उपोषणाला पाठिंबा दिला आता मी तुमच्या चर्चेमध्ये सहभागी झालोय ते भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या गावातून आणि त्यांच्या घरातून मी आज तुमच्याशी या ठिकाणी बोलतो oh. आहे पाठीमागे त्यांची प्रतिमा आहे आणि त्यांच्या म्हणजे भाऊसाहेबांचं काम शेतकऱ्यांसाठी पंजाबराव देशमुखांचं खूप मोठं होतं त्यांच्या या पवित्र घरातलं मी तुमच्याशी बोलतोय बघा हे मुद्दे डायव्हर्ट करतायत हे hmm. बच्चू भाऊ हे एक निमित्त आहे लक्षात ठेवा hmm. hmm. पण त्यांच्यावर राजकीय टीका करून तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला ठेवू शकत नाही सरकारच्या तिजोरीवर ताण आहे म्हणून कुठल्या आमदाराचे पगार थांबले कुठल्या खासदाराचे पगार थांबले कुठल्या कलेक्टरचे प्रधान सचिवाचे पगार थांबले नैतिकतेच्या मुद्द्यावर पाच वर्ष आमदार पगार घेणार नाहीत कुठलाही सरकारी खर्च आमच्यावर करू नका कलेक्टर प्रधान सचिव किंवा आयुक्तांनी कुठले लिहून दिलाय का अंधश्रद्धा ऐकून घ्या तिजोरीवर ताण पडला तो फक्त शेतकऱ्यांसाठी तिजोरीवर ताण असतो इतर लोकांवर प्रचंड खर्च होतो आता जालना ते नांदेड समृद्धी महामार्गासाठी पैसा आहे शक्तीपीठ साठी पैसा आहे वानखेडे स्टेडियमवर मुख्यमंत्री साहेब बोलले की पैसा कमी पडू देणार नाही क्रिकेटला अजून काय करायचं सांगा म्हणजे सगळ्यांसाठी पैसा आहे पण दिलेलं आश्वासन पाळायसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीला पैसा नाही अरे कर्जमुक्ती म्हणजे आम्ही काय भीक मागतो का आम्ही आमचा हक्क मागतोय लक्षात घ्या तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालेला आहे म्हणून आम्ही कर्जमुक्ती मागतोय तुम्ही सोयाबीनमध्ये लुटलं कापसात लुटलं ज्याचा उल्लेख खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांनी केला डीओसी जर का यांनी निर्यात केली असती परदेशामध्ये आज सोयाबीन सात आठ हजार रुपयापर्यंत गेला सोयाबीन मध्ये लुटलं कापसात लुटलं उसाक लुटलं कांद्यात लुटलं आणि लाखो रुपयाचा दरोडा आमच्या खिशावर घालायचा आणि मग त्याच्यातलेच दीड हजार काढून आमच्या लाडक्या बहिणीला द्यायचे हा दुटप्पीपणा सरकारचा आहे आणि हे चालणार नाही लक्षात घ्या किती तुम्ही राजकीय टीका आंदोलनावर केल्या तरी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाल्याशिवाय हक्काचा पीक विमा हाव फरक दिल्याशिवाय जे जे तुम्ही बोलले ते करा ना तुम्ही एका बाजूला म्हणता आंदोलकांनी कायदा मोडला तुम्ही कायदा नाही मोडला का तुम्ही दिलेलं आश्वासन पाळत नाही तुम्ही लोकांना स्वप्न दाखवली म्हणून आज लोक कर्ज भरायला तयार नाहीत लक्षात ठेवा आत्महत्येच्या दिशेनं जाणारी आमची पावलं तुम्ही थांबवली पाहिजे आणि तुम्हाला मदत करतायत नसल तर किमान आमच्या जखमेवर मीठ तरी चोळू नका एक एक मंत्री काय काय स्टेटमेंट करतोय विचारतो खेळण्याच विचारतो